श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, घरातीलच टिप आहे आणि खूप महत्त्वाची अशी आहे. प्रत्येक घरातील लक्ष्मीने ही टिप्स जर फॉलो जर केली दैनंदिन जीवनामध्ये तर हिचा इफेक्ट खूप असा छान होतो. आपण म्हणतो ना, आपल्या घरामध्ये अन्नपूर्ण माता प्रसन्न होत नाही, घरात आणलेलं सामान हे होत नाही, राहत नाही, टिकत नाही, म्हणजे पुरवठा पडत नाही थोडक्यात असं आपण म्हणतो. पहा, आपलं भरपूर वेळा आपण बोलता बोलता असं म्हणतो की मी आत्ताच बाजार भरला महिन्याभरात आणि लगेच संपला, माझ्या घरात काहीच पुरवठा पडत नाही, किंवा काय होतं केलेला स्वयंपाक पण व्हायला जातो, किंवा जे काही आणू ते कमीच पडतं. कधीच असं म्हणजे कितीही पाहुणे म्हणजे थोडी जरी पाहुणे येणार असेल, कितीही स्वयंपाक जरी केला तरी पण घरात कमीच पडतो. किंवा काहींच्या घरामध्ये आपण पाहतो अगदी थोडा जरी स्वयंपाक जरी केला आणि अचानक जरी कोणी जरी आलं तरी कितीही माणसं त्या घरातून जेवून जातात आणि तरीही अन्न पाठीमागं उरतं. आता हे कशामुळं होतं, तर हे याच्यामुळं होतं की त्या घरावरती अन्नपूर्ण माता प्रसन्न असते, त्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमी पडत नाही, कोणत्याच गोष्टीची कधीच कमी पडत नाही. आणि ज्या घरावरती अन्नपूर्ण माता प्रसन्न नसते त्या घरामध्ये नेहमी चालू असतं की घरामध्ये ताई कोणतीच गोष्ट पुरवठा पडत नाही, कितीही अन्न स्वयंपाक जरी केला तरीही कमीच पडतो, अक्षरशः नाकी नऊ आली, काय करावं काही कळत नाही. अगदी मुलांना पण खाई खाई सुटल्यागत मुलं करतात, अगदी 2-2 3-3 टाईम मुलं जेवतात तरीही त्यांचं भागत नाही, तरीही त्यांना कंटिन्यू भूक लागते. आणि अंगावरती जर पाहिलं तर अक्षरशः अशी वाळकुटी मुलं असतात, आपण म्हणतो ना अंगावरती मांस नाही, अशी गंमत असती. तर कसं असतं, मुलांना नुसती खाई खाई सुटती पण त्यांची तब्येत वगैरे एकदम किरकोळ असते, एकदम नाजूक असतात. तर तेच आपण एखाद्या म्हणजे काही एकदम गरीब कुटुंब असतं, त्या गरीब कुटुंबामध्ये मिनिमम 2 टाईम 3 टाईमच मुलं जेवतात किंवा घरातली जेवतात, पण लोकं सगळी अशी धष्टपुष्ट आणि समाधानी आपल्याला वाटतात. आपण म्हणतो अरे ह्यांचं तर इतकं म्हणजे मुलांनी हे करतात, त्यांच्या घरात तर 2 टाईमच जेवतात, 3 टाईमच जेवतात, तरी पण सगळे लोकं कशी सुखी समाधानी आणि धष्टपुष्ट आहे. मग असं कसं? असं यामुळं की त्या घरावरती अन्नपूर्ण माता प्रसन्न आहेत. आणि एखाद्याच्या घरात भरपूर पैसा पाणी संपत्ती येते, पण त्याचा मुलगा किंवा त्याच्या घरामध्ये कंटिन्यू किरकिर, नेहमी आजारी माणसं, फ्रूट्स खातात, काजू बदाम खातात, जे नाही ते सर्व काही खातात, पार प्रोटीन्स वगैरे सर्व घेतात, तरीही त्यांची तब्येत आजारपण हे सगळं दुबळेपणाच असतो. आणि कंटिन्यू ती लोकं आजारी, कंटिन्यू कमकुवत शरीराची, अगदी काहीही खातात तरीही त्यांच्या तब्येती होत नाही. हे याचा इफेक्ट आहे की त्या घरावरती अन्नपूर्ण माता प्रसन्न नसते. तर अन्नपूर्ण माता प्रसन्न होण्यासाठी छोटेसे उपाय सांगणार आहे. हे आपण दैनंदिन जीवनामध्ये महिला भगिनी सहज पाळू शकतो असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आणि प्रभावी हा उपाय आहे.
उपाय सांगण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अगदीच वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक महिलेची सुरुवात होते सकाळी उठल्या उठल्या त्यांचं सगळं दैनंदिन कार्य झाल्याच्या नंतर टिफिन बनवायचा मुलांचा किंवा मिस्टरांचा डबा वगैरे करायचा किंवा घरातील भाजीपोळी करायची. तर आपण कणिक मळतो, पीठ मळतो. काही ठिकाणी कणिक मळणं म्हणतात, काही ठिकाणी पीठ मळणं म्हणतात. आपण चपातीचं पीठ मळतो. तर चपातीचं पीठ मळताना जे उपाय आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे महिला भगिनींनो, अगदी काळजीपूर्वक ऐका. काय करायचं आहे, आपण परातीमध्ये पीठ मळतो. काही जण असं मोठं वाडगं असतं, काही डिश म्हणतील मोठा, त्याच्यामध्ये मळतात. तुम्ही ज्याच्या कशामध्ये मळत असाल त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कणिक आपण चाळून घेतो. चाळून घेतल्याच्या नंतर ना आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करतो. मिठासोबत आपल्याला त्यामध्ये जे आपण तूप वापरतो, गावठी तूप जे वापरतो, शुद्ध गाईचं वगैरे, त्या तुपाचे 4 ते 5 थेंब टाकायचे आहेत. पुन्हा ऐका, जे तूप तुम्ही घरात वापरता त्या तुपाचे 4 ते 5 थेंब तुम्हाला त्या कणकेमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, आपण मीठ तर ॲड करतो. पीठ मळताना जे काय तुम्ही बाऊल घ्याल किंवा जे कोणतं तुम्ही भांडं घ्याल त्या भांड्याला तुम्हाला पाय लावायचा नाही. पुन्हा सांगते, त्या भांड्याला तुम्हाला पाय लावायचा नाही. एका हाताने भांडं धरायचं आणि एका हातानेच कणिक मळण्याचा प्रयत्न करा, किंवा होता होईल तितकं खाली मोठासा कपडा घेऊन ते भांडं ठेवा आणि मग दोन्ही हाताने मळत असेल तर तसा प्रयत्न करा. पण शक्यतो आपल्याला पाय कोणत्याच पद्धतीने लावायचा नाही, कारण अन्नामध्ये अन्नपूर्णा माता असते, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि जर आपण त्या वस्तूला किंवा त्या भांड्याला जर पाय जर लावला तर अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा माता इथेच आपल्यावरती नाराज होते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेचा अपमान होऊ नये म्हणून आपल्याला हाताने एका पकडायचा आहे आणि एकाच हाताने ती कणिक मळायची आहे. पहा, आपले आजी वगैरे किंवा आई वगैरे आपल्याला नेहमी सांगतात की पीठ मळताना ते जे भांडं आहे त्या भांड्याला पीठ कुठंच साईडला राहिलं नाही पाहिजे. मग आपण तेलाचा वापर करून ते पीठ साईडचं काढू शकतो किंवा पिठाचा वापर करून काही भगिनी काढतात, तर काही जण अगदीच पाण्याचा वापर करून सुद्धा ते पीठ साईडचं काढतात. एकदम ते भांडं चकाचक असं झालं पाहिजे असं सगळीकडे म्हणतात, तुमच्याकडेही म्हणत असतील. तुम्ही नसन करत तर आजपासून करायला सुरुवात करा. भांडं एकदम चकाचक करायचं आहे. ते पिठाचा गोळा व्यवस्थित झाला की एका साईडला घ्यायचा. साईडला घेऊन तो गोळा एकदम प्लेन असा ठेवायचा नाही, प्लेन असा ठेवायचा नाही. का नाही ठेवायचा त्याचंही कारण सांगते. आपल्या हाताची जी उजव्या हाताची 5 बोटं आहेत, ही 5 बोटं त्या कणकेवरती, त्या गोळ्यावरती आपल्याला ठेवायची आहेत. अशी पाचही बोटं आपली वठली पाहिजे त्या कणकेच्या गोळ्यावरती. का तर आपल्या हातामध्ये जी लक्ष्मी आहे जी ऊर्जा आहे ती ऊर्जा त्या पिठामध्ये समर्पित व्हावी आणि जी लक्ष्मी आहे, जी अन्नपूर्ण माता आपल्या हातामध्ये आहे, ती अन्नपूर्ण मातेचा वास त्या पिठामध्ये यावा. आपल्याला माहिती आहे काही काही लोक पहा ज्यावेळेस जेवायला येतात, म्हातारे आजी आजोबा असतील किंवा कोणीही असो, तर ती लोकं म्हणतात की खरंच बाबा तुझ्या, म्हणजे मिस्टरांना म्हणतात तुझ्या बायकोच्या हातात खरंच अन्नपूर्ण माता आहे, तुझी बायको खरंच अन्नपूर्ण आहे. आणि काही काही लोकं म्हणतात की तुला अन्नपूर्ण देवी प्रसन्न आहे. का म्हणतात की आपल्या हातामध्येही अन्नपूर्ण माता असते. मग आपल्या हातामधील जे अन्नपूर्ण मातेची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा त्या कणकेच्या गोळ्यामध्ये, त्या पिठाच्या गोळ्यामध्ये ॲड व्हावी, त्यासाठी आपल्याला ही पाचही बोटं आपल्याला त्या गोळ्यावरती वठवायची आहेत. प्लेन गोळा कधीच ठेवायचा नाही. हे खूप आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. प्लेन गोळा नाही ठेवायचा, त्याच्यावर 5 बोटं वठवायची आहेत आपल्याला. हे झाल्याच्या नंतर ना ज्यावेळेस आपण पोळी लाटायला घेऊ, काही ठिकाणी पोळी म्हणतात, काही ठिकाणी चपाती म्हणतात किंवा तुमच्याकडे जे काही म्हणत असतील ते, ज्यावेळेस तुम्ही ते काही ठिकाणी फुलकेही म्हणतात <laughs> म्हणजे तुम्ही जे म्हणतात ते, ज्यावेळेस आपण ते लाटायला घेऊ त्यावेळेस ज्यावेळेस आपण किचनवरती गॅसवरती आपण तवा ठेवतो, तवा ठेवल्याच्या नंतर ना प्रथम आपल्याला अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. अग्निदेवतेला नमस्कार केल्याच्या नंतर ना आपल्याला दूध असतं आपल्या घरामध्ये, दुधामध्ये आपली 5 बोटं बुडवा आणि काय करायचं आहे, थोडंसं साईडला काढून घ्या आणि मग बुडवा बोटं. नाहीतर तुम्ही म्हणा पूर्ण पातेल्यात ताई कशी काय हात बुडवायचा, हो मलाही माहिती आहे. चमच्याने जरी हातावरती घेतलं थोडंसं ना, असं शिंपडायचं आहे आपल्याला तव्यावरती फक्त. ते शिंपडून झाल्याच्या नंतर ना आपल्याला पहिली जी चपाती करायची आहे किंवा पहिला जो तुम्ही काय म्हणतात रोटी करणार असाल किंवा तुमच्याकडे जे फुलके म्हणतात किंवा जी पोळी करणार आहात ती एकदम छोटीशी करायची किंवा मोठीही करू शकता. आणि पहिली जी आपण पोळी करतो ही आपल्याला पशुपक्ष्यांसाठी बाजूला ठेवायची आहे किंवा गाईला नैवेद्य म्हणून ती बाजूला ठेवायची आहे. पहा काही भागामध्ये आता म्हणजे जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात किंवा शहरामध्ये राहतात तिथे गाई भेटणार नाही, तर तुम्ही ही पोळी किंवा ही जी पहिली चपाती आहे ही आपल्याला गाईसाठी ठेवायची आहे, पण ती पशुपक्ष्यांनाही तुम्ही देऊ शकता. म्हणजे अगदी तुमच्या बाल्कनीत शक्य असेल तर बाल्कनीत ठेवा, टेरेसवरती शक्य असेल तर टेरेसवरती ठेवा, फक्त गाईच्या नावाची ही आपल्याला साईडला काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पोळ्या लाटून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जी शेवटची पोळी असेल तिचा एक छोटासा एक गोळा करायचा आणि तीही आपल्याला झाल्याच्या नंतर ना कुत्र्याच्या नावाने साईडला ठेवायची आहे. कारण असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये गाईसाठी प्रथम घास काढला जातो आणि कुत्र्यासाठी शेवटी घास काढला जातो तर त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही, सॉरी, त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. म्हणून आपल्याला हे जे नियम आहेत खूप छोटे आहेत आणि आपण सहजरित्या फॉलो करू शकतो. असं अगदी छोटे छोटे एवढे एवढे जरी केले ना तरीही हरकत नाही. एवढे एवढे आपण पुरी करतो त्या साईजचं जरी केलं तरीही चालेल, पण आपल्याला सुरुवातीची जी पोळी आहे ती गाईच्या नावाची आणि शेवटची जी पोळी आहे ही कुत्र्याच्या नावाची आपल्याला रोज काढायची आहे. हे उपाय, हे जे बदल आहेत हे तुम्ही करायला सुरुवात करा. आजपासून जरी केले तरीही अतिउत्तम. करायला सुरुवात करा. तुम्हाला पहा आजपासूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या डेली रुटीनमध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये इतका बदल जाणवेल ना, तुम्ही स्वतःहून कमेंट्समध्ये सांगा की ताई खरंच आम्हाला खूप बदल जाणवतोय. अनुभवाचे बोल आहेत, करून पहा. तुमची ताई सांगते म्हणून करून पहा. खूप असे बदल जाणवतात. काही जणांना लेट जाणवतील, पण काही जणांना त्याच दिवसापासून जाणवतील. कारण कसं आहे, आपण पृथ्वी तलावरती आहे, आपण ज्याप्रमाणे कुणाचं तरी घेतो त्याचप्रमाणे आपण कुणाला तरी देणंही लागतो. आता तुम्ही म्हणत आहे आम्ही कुणाकडनं काही घेत नाही. नाही, असं नसतं. आपण श्वास घेतो, निसर्गाकडनं आपण श्वास घेतो, हवा येते म्हणून आपण श्वास घेतो, पाणी ही निसर्ग देवता आपल्याला देते म्हणून आपण पाणी पितो, अन्न वस्त्र निवारा आपण त्या बदल्यात त्यांना काय देतो, आपण पैसा पाणी देतो, सगळं मला मान्य आहे. पण आपल्याला हे भेटतं ना, ते देवाने त्याची निर्मिती केलेली आहे म्हणून ते आपण त्याचा उपभोग घेत आहोत. हा उपभोगाच्या बदल्यात आपण त्याच्या बदल्यात आपण त्यांना पैसे नगद म्हणून काहीतरी देतो, त्याची किंमत आपण त्यांना देतो. पण जर ते जर देवाने निर्मितीच केली नाही तर आपण नगद देऊनही ते आपल्याला विकत भेटणार नाही. कोरोनामध्ये आपण पाहिलं, अगदी लोक पैसे घेऊन उभे होते, खूप सारे पैसे घेऊन उभे होते, पण लोकांना अक्षरशः ऑक्सिजनसुद्धा मिळत नव्हता. म्हणजे हे मला तुम्हाला सांगायचं आहे, आपण काय करायचं आहे, एका म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे म्हणतात ना. मग त्याप्रमाणे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपणही कुणाचं तरी देणं लागतो, म्हणून मुक्या जनावरांना जर आपण जर दिलं, मी एक व्हिडिओ बनवला आहे पंचतत्वावरती, त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला हेच सांगितलं आहे की कसं आहे, गाईला आणि कुत्र्याला जर नैवेद्य जर दिला तर त्याचं पुण्य खूप मोठं आहे. का का तर त्याचं शास्त्रशुद्ध जरी महत्त्व जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास आहे, म्हणून आपण 33 कोटी देवांना एवढीशी चपाती तर सहज काढून ठेवू शकतो. हां, मान्य आहे, आपण आपल्याला पॉसिबल नाही आहे गाईला देणं, पण आपण त्या नावाने काढून ठेवतोय. त्या नावाची जर पशुपक्ष्यांनी कोणीही खाल्ली, एखाद्या गरजूला जरी दिली तरी पण त्याचं पुण्य खूप मिळतं. तर पहा, तुम्हाला योग्य वाटलं तर करा, ज्यांचा विश्वास आहे ते करू शकता, ज्यांचा नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. पण जे काही करणार आहात ते श्रद्धेने करा, पॉझिटिव्हिटी ठेवून करा, तरच त्याचं काहीतरी प्रारब्ध फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि जी काही सेवा करताय ही भरभरून खुल्या मनाने करा, मनामध्ये कोणताही संकोच ठेवू नका. अगदी सहजरित्या होणारी साधी सोपी दैनंदिन जीवनातील सेवा आहे, सहज करू शकता. थोडासा छोटासा बदल आहे, सहज करू शकता. याची अनुभूती घ्या, खूप जणांनी घेतली आहे, खूप जणांचे अनुभव आहे म्हणून सांगत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ, श्री स्वामी.